Mamata Banerjee यांच्या तृणमूल पक्षाचे राज्यसभेतील खासदार साकेत गोखले यांची एक्स माध्यमावरील पोस्ट वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. केंद्र सरकार वंदे भारत एक्सप्रेसला प्रोत्साहन देत असण्यामागे घोळ असल्याचा दावा साकेतकडून करण्यात आलाय. रेल्वे मंत्रालयाने साकेत गोखलेंची शाळा घेतली आहे. गोखलेंचा खोटेपणा रेल्वेने उघड केलाय. राहुल गांधी यांच्या विरोधात बेताल वक्तव्य करणाऱ्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करत काँग्रेसने बुलढाणा शहर पोलीस स्टेशन स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन केलंय. जोपर्यंत आमदार संजय गायकवाडांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत पोलीस स्टेशनमधून हलणार नसल्याची भूमिका काँग्रेसकडून घेण्यात आली आहे. राहुल गांधी हे बाहेर देशात जाऊन भारताची बदनामी करत आहेत आणि त्यामुळे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. आमदार संजय गायकवाड यांनी जे वक्तव्य केलंय त्यापेक्षाही कठोर कारवाई राहुल गांधी यांच्यावर करण्यात यावी असं विधान केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलंय. आदित्य यांनी संजय गायकवाड यांच्या विधानाचा समाचार घेतलाय. संजय गायकवाड यांनी अनेक विधानं केली आहेत, मात्र गृहमंत्री कारवाई करतच नाहीयेत. आपल्या राज्यात गृहमंत्री आहेत की नाही हेच कळत नाही असंही आदित्य यांनी विधान केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्राला तीन वंदे भारत भेट दिल्या आहेत. या तीन ट्रेनमुळे महाराष्ट्रातील प्रवाशांचा प्रवास गतिमान आणि सुखकर होणार आहे. वंदे भारत ट्रेनची भारताची शान आहे. भारताने स्वतः आपल्या देशात आंतरराष्ट्रीय दर्जाची ट्रेन तयार केली आहे असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलंय. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आमदाराने महायुती सरकारला घरचा आहेर दिलाय. धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा निर्णय ज्यांनी घेतला त्याचा आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्याकडून निषेध करण्यात आलाय. धनगर समाजाला आरक्षण द्यायचं नसेल तर स्वतंत्र द्या. धनगर आणि आदिवासी समाजाचा काही संबंध नाहीये, त्यांची संस्कृती स्वतंत्र आहे असं लहामटे यांनी विधान केलंय. आम्हाला पुन्हा एकदा बाप्पा पावेल, सर्वांच्या मनातलं महायुतीचं सरकार येईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधान केलंय. राज्य सुखी समृद्ध राहू दे आणि आनंदी राहू दे, पीक पाणी पाऊस चांगला असू दे, आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी भाऊ लाडके शेतकरी सुखात राहू देत असं साकडं लालबाग राजासमोर घातल्याचं मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलंय.
Uday Samant यांनी नरहरी झिरवाळ यांच्या वक्तव्याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. नरहरी झिरवाळ काय बोलले माहीत नाही, त्यांच्याशी बोलून मत मांडीन असं म्हटलंय. तसंच लोकसभेला शिवबाटाच्या जागा वाढवल्या आहेत, त्याचं कारण मुस्लिम बांधवांमध्ये केलेला गैरसमज होता. विधानसभेला समजेल कोण कुठे आहे ते आणि कोणाचा स्ट्राईक रेट काय आहे ते, असंही सामंतांनी वक्तव्य केलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत दोन कोटी चाळीस लाख अर्ज केले गेले आहेत. जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत आलेल्या एक कोटी साठ लाख महिलांना दोन महिन्याचे लाभ दिले गेले आहेत. सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत आलेल्या अर्जाची छाननी सुरू आहे आणि सप्टेंबर अखेरपर्यंत या योजनेअंतर्गत दोन कोटीपेक्षा अधिक महिला पात्र ठरतील अशी अदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. राहुल गांधी यांची जीभ हासडून देणाऱ्याला अकरा लाखां रुपयांचं बक्षीस देईन असं संजय गायकवाड यांनी धक्कादायक विधान केलं. त्यांच्या या विधानावर काँग्रेसकडून सडकून टीका करण्यात येते. हा माणूस समाजात आणि राजकारणात राहण्याच्या लायकीचा नाहीये असं काँग्रेसचे प्रवक्ता अतुल लोंढे यांनी म्हणत गायकवाड यांच्यावर टीका केली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी महायुतीतील जागावाटपाबाबत विधान केलंय. महायुतीच्या तिन्ही नेत्यांचं अभिनंदन करायचंय. या नेत्यांनी ऐंशी नव्वद अशा कुठल्याही आकड्यावर न जाता जिथे अजितदादा जिंकतील तिथे अजितदादांचा आग्रह, जिथे शिंदे गटाचे आमदार जिंकतील तिथे त्यांचा आग्रह, जिथे आम आमचे उमेदवार जिंकतील तिथे आमचा आग्रह मान्य करू, फक्त निवडून येणारे उमेदवार देऊ, हा महायुतीचाच आग्रह आहे असं बावनकुळे यांनी विधान केलंय. उद्धव यांनी अडीच वर्षे सत्ता दिली, तुम्ही कधी मंत्रालयात गेले नाहीत, विधान भवनात गेले नाहीत, हे आता जुनी पेन्शन देऊन खोटं बोलतायत असं म्हणत बावनकुळे यांनी उद्धव यांच्यावर टीका केली आहे. आमचे सरकार सगळे प्रश्न सोडवतंय, सोयाबीन बासमतीच्या शेतकऱ्यांना फायदा झालाय, शेतकऱ्यांच्या पीक शेतकऱ्यांचं पीक आल्यावर मोठा फायदा झालेला दिसेल असंही बावनकुळे यांनी विधान केलंय. अहमदनगरचे माजी खासदार सुजय विखे पाटील आता विधानसभा लढवण्यासाठी सज्ज झाले असून पक्षाने आदेश दिल्यास संगमनेर विधानसभा लढवण्यासाठी तयार असल्याचं म्हटलंय. असं झालं तर विखे विरुद्ध थोरात अशी लक्षवेधी लढत होण्याची शक्यता आहे. संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांच्यावर टीका केली, त्याला अमरावतीचे खासदार बळवंत वानखेडे यांनी उत्तर दिले. काँग्रेस पक्ष योग्य वेळेस गायकवाडांना उत्तर देईल असं बळवंत वानखेडे यांनी वक्तव्य केलंय.